पुणे नवरात्र महोत्सव सन दोन हजार चोवीसच्या या अत्यंत अविस्मरणीय समारंभाला उपस्थित असणाऱ्या अखिल भारतीय महिला congress कमिटीच्या अध्यक्षा आणि दिल्लीतील माजी आमदार आदरणीय अलका लांबाजी, maharashtra प्रदेश congress कमिटीच्या अध्यक्षा आदरणीय सवा संध्याताई सवालाखेजी, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय उल्हासदादा पवार, विधान परिषदेचे माजी सदस्य आणि पुण्याचे नेते आदरणीय मोहनदादा जोशी, राज्याचे माजी मंत्री ज्येष्ठ नेते आदरणीय रमेशदादा बागवे, राज्याचे माजी मंत्री आमचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब शिवरकर साहेब, महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या माजी सदस्या आदरणीय दीप्तीताई चौधरी, इथे उपस्थित असणारे पुणे शहर congress कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष श्री अरविंदजी शिंदे, उपस्थित पुण्याच्या माजी महापौर व maharashtra प्रदेश महिला congress कमिटीच्या माजी अध्यक्षा आदरणीय कमलताईजी व्यवहारे, उपस्थित पुण्याचे ज्येष्ठ नगरसेवक पुणे शहर congress कमिटीचे माजी अध्यक्ष सन्माननीय अभयजी छाजेड, उपस्थित असणाऱ्या maharashtra प्रदेश एन एस यू आयचे अध्यक्ष आमचे तरुण सहकारी सन्माननीय अमीरजी शेख, उपस्थित पुण्याच्या महिला congress कमिटीच्या अध्यक्षा पूजाताई आनंद, उपस्थित पुण्याचे माजी महापौर सन्माननीय संजयजी बालगुडे आणि उपस्थित असणाऱ्या पुण्याच्या नेत्या सन्माननीय संगीताताई तिवारी, आपल्या सर्वांचेच म्हणजे ज्यांच्या सत्कार सोहळ्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत, असे आजचे नवरात्र महोत्सवाचे पुरस्काराचे मानकरी ज्येष्ठ पत्रकार संपादक आदरणीय राजू खांडेकरजी, पुण्याच्या माजी महापौर राज्यसभेच्या माजी खासदार ज्येष्ठ नेते आदरणीय वंदनाताई चव्हाण, शिवसेनेचे नेते आणि छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचे अत्यंत गाढे अभ्यासक आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय नितीन बानगुडे पाटीलजी, प्रसिद्ध डॉक्टर ऑर्थोपेडिक सर्जन आणि अत्यंत चांगल्या भावनेने आरोग्य सेवा नागपूर आणि विदर्भामध्ये करणारे डॉक्टर संजीव चौधरीजी, आदरणीय आनंदी देशमुखताई या ठिकाणी हिंदुई पाटीलजी, आदरणीय हिंदुई पाटीलजी, उपस्थित सर्व या ठिकाणी आबा बागुल आणि त्यांच्या कुटुंबावर प्रेम करणारे सर्वच पुणे शहरातील नागरिक, पर्वतीतील नागरिक, सर्व कार्यकर्ते, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सर्व कलाकार, आमच्या भगिनी, उपस्थित सर्व बागुल परिवारातील सदस्य, आदरणीय जयश्रीताई आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मी प्रथमतः आबा बागुल आणि त्यांचे कुटुंबातील सर्व सदस्य, आदरणीय जयश्रीताई, त्यांचे चिरंजीव आणि त्यांच्यासोबत काम करणारे सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करेल की दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षाचा सुद्धाही आपला नवरात्र उत्सव हा अत्यंत जोश आणि उत्साहात या ठिकाणी आपण त्याची सुरुवात केलेली आहे. याबद्दल बागुल कुटुंबातील सर्व सदस्यांचं मी प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो. गेले अनेक वर्षापासून नवरात्र महोत्सवाला आपण सर्व पुणेकर साक्षीदार राहिलेलो आहोत आणि माझं भाग्य आहे की आबा बागुल हे जेव्हा राज्यातले किंवा देश पातळीचे नेते जेव्हा त्यांच्या कार्यक्रमाला येऊ शकत नाहीत तेव्हा ते विश्वजित कदमांना प्रेमाने बोलवतात. म्हणून कधी कधी बरं वाटतं दिल्लीतलं विमान पोचलं नाही पुण्याला. आणि या ठिकाणी त्यांचा तो एक नैतिकतेचा अधिकार आहे, हा विनोदाचा भाग जरी सोडला, कारण आबांचे आणि माझे वडील स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचे हे गेले पस्तीस चाळीस वर्षाहून अधिक काळ हे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आहेत. आणि आबांचं वय आता साठीच्या वर गेलेलं आहे असं म्हणणं कदाचित योग्य असेल, अयोग्य असेल, परंतु पतंगरावजी कदम साहेब आबांचा प्रचंड मोठा लाड करायचे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. एवढं प्रेम आबांवर आणि त्यांच्या कार्यावर कदम साहेबांना सातत्याने त्यांच्या जीवनामध्ये राहिलं की आबांचा कुठलाही कार्यक्रम असो, पर्वतीमधील त्यांच्या महानगरपालिकेच्या वॉर्डातला कार्यक्रम असो, त्यांच्या vidhansabha मतदारसंघातला असो, किंवा आबांच्या माध्यमातनं जे एक नगरसेवक म्हणून जी काही सार्वजनिक उपक्रम त्यांनी हाती घेतली आणि त्याचबरोबर जे काही असे सांस्कृतिक महोत्सव आणि इतर सुद्धा जे काही कार्यक्रम त्यांनी हाती घेतली, या प्रत्येक कार्यक्रमाला ज्या ज्या वेळेस आबांनी पतंगरावजी कदम साहेबांना आवर्जून बोलवलं त्या त्यावेळेस आबा, तुम्हाला माहीत असेल नसेल, पण अनेकदा इतर सगळे कार्यक्रम शासकीय सुद्धा मंत्री म्हणून असणारे कार्यक्रम बाजूला ठेवून आबा तुमच्या कार्यक्रमासाठी कदम कदम साहेब हे आवर्जून उपस्थित राहिलेले. आणि हे जे एक नातं होतं, ही एक जिव्हाळ्याचे संबंध होते, हे congress पक्षाच्या आणि एक राजकारणाच्या पलीकडे होते.
कारण एक आबांची जी धडपड असते, आबांचं म्हणजे एक तीनशे पासष्ट दिवस त्यांची जी एनर्जी तुम्ही बघताय मागासपासून, ज्या पद्धतीने ते धडपड करतात, ज्या पद्धतीने त्यांची धावपळ असते, ही धावपळ गेले तीस वर्ष पुणे अखंड पुणे शहर बघताय, पर्वती vidhansabha मतदारसंघ बघताय आणि सातत्याने महानगरपालिकेत सुद्धा सर्वसामान्य लोकांचा आवाज उठवण्याचा एक विषय असो, पुण्याच्या नागरिकांचे महत्त्वाचे गहन प्रश्न असो, या सगळ्या प्रसंगासाठी आबा नुसता आवाज उठवत नाही तर प्रसंगाला पुण्याच्या नागरिकांसाठी, पुणे शहराच्या हितासाठी आबा लढलेले आहेत आणि दिवस रात्र तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास या पर्वतीतील आणि पुणे शहरातल्या लोकांसाठी एक अत्यंत ज्येष्ठ आणि अभ्यासू नगरसेवक म्हणून कुणाची ओळख असेल तर ती आबा बागुलांची ओळख आहे, मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून ही जी आबांची धडपड असते, कुठल्याही प्रसंगामध्ये खरं तर एखाद्या तरुण पिढीला लाजवेल असं आबा सारखं पळत असतात आणि कुठल्या त्या कार्यक्रमासाठी जे पद्धतीने ते लोकांना प्रेमाने बोलवतात, हट्टाने बोलवतात. म्हणजे मला सुद्धा ज्यावेळेस त्यांनी फोन केला, मी सांगितलं आबा मी माझ्या sangli जिल्ह्यात अडकलेलो आहे, तुम्हाला माहिती आहे सध्या maharashtra त विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण आहे आणि आम्हाला आमच्या जिल्ह्यात जरा यंदा जोरदार सगळं करायचं आहे. आबा म्हणले मी काय ऐकणार नाही बाळासाहेब, तुम्ही कार्यक्रमाला आलंच पाहिजे आणि मी ऐकणार नाही. हे त्यांचं सातत्याने दोन तीन शब्द असतात आणि त्या पद्धतीने त्यांचा हट्ट असतो आणि त्या हट्टाला खरं कुणी नाही म्हणू शकत नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आज आम्ही सगळेजण इथे आबांच्या प्रेमाखातीर या ठिकाणी उपस्थित आहोत. हा नवरात्राचा सण आहे. जयश्रीताईंचं या सगळ्या कार्यक्रमामध्ये फार मोठं योगदान आहे, त्यांचा पुढाकार असतो अनेक वर्ष. म्हणजे पडद्यापुढे काही मंडळी असतात, पडद्यामागे काही मंडळी असतात. आबा पडद्यापुढे असतात आणि आबांच्या पत्नी आणि आबांची सगळी मुलं या ठिकाणी पडद्यामागणं फार मोठं काम त्यांच्या या सगळ्या कार्यामध्ये त्यांच्या साथीला देत असतात. राजीव गांधींच्या शाळेचा उल्लेख सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये आम्ही सगळ्यांनी पाहिला. अलका जी, आप पुणे में तो कई बार आई है और हमने भी कई साल एक, एक दूसरे के साथ congress पार्टी के माध्यम से काम किया है, लेकिन अगर कोई गवर्नमेंट फंड से, महानगर पालिका के फंड से अगर कोई एक रोल मॉडल स्कूल गरीब गरीबों के बच्चों के लिए कर सकता है, अगर ये पूरे देश में कहीं देखना है तो आबा बागुल ने जो राजीव गांधी जी के नाम पे स्कूल बनाई है, जहां पे अमीर हो, गरीब हो, कोई भी जाति धर्म का आदमी हो, कोई भी किसी का बच्चा हो, वो वहां पे पढ़ाई करता है और उसको जिस प्रकार शिक्षा दी जाती है वो शिक्षा कोई भी सीबीएसई स्कूल किसी बड़े शहर में ऐसे उसका क्वालिटी उस प्रकार की शिक्षा उस राजीव गांधी स्कूल में दी जाती है. और ऐसे कई सारे अचीवमेंट्स आबा बागुल के, उनके परिवार के, और इसी कारण लोगों से उनका एक रिश्ता है, जुड़े हुए लोग हैं ये जमीन से. ये कई सारे एक चीज शायद हम लोग वीडियो देखते देखते एक दूसरे से बात कर रहे थे, ध्यान में नहीं आई, कई सारे हजारों लोगों को इन्होंने अ, तीर्थक्षेत्र यात्रा दर्शन के लिए कितने लोग, किती आबा? हा, सत्तर हजार. नाही, तुम्हाला विधानसभेची उमेदवारी दिलीच पाहिजे आबा, फक्त ते अजून माझ्या हातात नाही सध्या तरी, एक दिवशी माझ्या हातात येईल, काळजी करू नका. आणि म्हणून या ठिकाणी आबा, या ठिकाणी आज तुम्ही सत्तर हजार लोकांना ज्या पद्धतीने देवदर्शन, वेगवेगळ्या, अ, आपल्या संस्कृतीतले धर्मातले जे काही तीर्थक्षेत्र असतील तिथे दर्शनाचा तुम्ही नेता, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. आदरणीय राजू खांडेकर सर, खरं माझं भाग्य आहे आज की एका sangliच्या कर्तृत्वान पुत्राचा, कर्तृत्वान पत्रकार, कर्तृत्वान लेखक, कर्तृत्वान संपादक आणि दुष्काळी मातीत एका अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत ज-, ज-, जन्माला आले, अशा आटपाडीच्या दुष्काळीच्या परिस्थितीतनं जन्माला येऊन पुण्यासारख्या रानडे इन्स्टिट्यूटमध्ये पत्रकारितेचा अभ्यास करून यानंतर सकाळ, लोकसत्ता असं वे-, विविध वेगवेगळ्या क्षेत्रातील जे द-, महाराष्ट्रातली दै-, प्रसिद्ध दैनिक आहेत अशा सर्व वर्तमानपत्रामध्ये काम करून खरं राजू खांडेकर साहेबांचं जे काय जीवन प्रवास आहे हा एखादा आमच्यासारख्या तरुण का-, कार्यकर्त्याला प्रेरणादायी आहे. आता आम्ही समाजकारणात, शैक्षणिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात, राजकारणात काम करतो, पण पत्रकारितेमधले सुद्धा एक आदर्श जर कुणाची कहाणी पाहायची असेल तर मला वाटतं दुष्काळाच्या परिस्थितीतनं जन्माला आलेल्या ह्या आमच्या राजू खांडेकरांची कहाणी खरोखरच ही सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखी असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि अशा आदरणीय राजीव सा-, खांडेकरांचा सत्कार, एका sanglikaraचा सत्कार sanglikaraच्या हस्ते होतो, हे खरोखरच मी माझं भाग्य समजतो. आणि म्हणून ह्या ठिकाणी आज तुम्ही, अ, झी चोवीस तास, एबीपी माझासारख्या देश पातळीच्या मोठ्या एक मीडिया हाऊसचे प्रमुख पदी या ठिकाणी काम करतात आणि तुमचं जे लिखाण आहे परखड लिखाण असेल, अनेक पुस्तकं आपण लिहिली आहेत, ह्याच्यावर आता मी बोलणार नाही. उल्हासदादासारखी अनेक जिथे, अ, जागते मी एन्सायक्लोपीडिया म्हणेल ते त्या व्यासपीठावर आहे, म्हणून त्यांच्यासमोर फार इतरांबाबतीत बोलणं योग्य होणार नाही. आपला सत्कार या ठिकाणी झाला, आपल्याला मानपत्र देण्यात आलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी डॉक्टर चौधरी सर, तुम्ही खरं नागपूरमध्ये प्रसिद्ध ऑर्थोपेडिक सर्जन आहात आणि तुमची ओळख ही फक्त नागपूर विदर्भापुरतं नाही, महाराष्ट्रामध्ये आहे आणि पन्नास हजारहून अधिक I think surgeries तुम्ही केलेल्या आहेत, म्हणून खरंच यांचा टाळ्या वाजून आपण सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे. आणि अनेक सर्जऱ्या म्हणजे ह्यांनी सर्जरीज हे विनामूल्य केलेल्या आहेत, गरिबांना कधीही ते नाकारत नाही आरोग्यसेवा, अशा प्रकारचे डॉक्टर चौधरी सरांची ओळख आहे. आज त्यांच्याही कर्तृत्वाला आबा तुम्ही या ठिकाणी दाद दिली त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आदरणीय वंदना चव्हाण काकी ह्या आमच्या घरातल्या आहेत आणि पुण्यातल्या सगळ्यांनाच परिचित आहेत.
घरटी त्यांचे पुण्याच्या सगळ्या नागरिकांचे संबंध आहेत. पुण्याचं महापौरपद त्यांनी भूषवलं. त्यांच्या सर्व सार्वजनिक जीवनामध्ये त्यांना आमदारकी मिळाली, परत राज्यसभेवर काम करण्याची संधी मिळाली. आणि मी राज्यसभेमध्ये नेहमीच त्यांनी कशा पद्धतीने ते पुण्याचा आवाज उठवत होते हे सातत्याने तुमच्यासह आम्ही सगळेजण पाहत होतो. आणि म्हणून आदरणीय वंदाताईंच्या संपूर्ण सार्वजनिक जीवनाच्या प्रवासाला आज आबा तुम्ही त्यांचे महानगरपालिकेतले जुने सहकारी म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या कर्तृत्वाला दाद दिली. या ठिकाणी मी तुमचं वंदना काकी मनापासून अभिनंदन करतो. नितीन बानगुडे साहेब ह्यांचा आणि माझा फार पूर्वीपासून संबंध राहिलेला आहे. त्यांची व्याख्यानं बानगुडे साहेब तुम्हाला माहीत नसेल, पण ज्यावेळेस खरं तुम्ही छत्रपती शिवरायांवर बोलायला सुरुवात केली, तुमची व्याख्यानं जेव्हा स्टेजवर व्हायची तेव्हा तुमचं व्याख्यान ऐकायला मी सुद्धा कुठेतरी मागच्या बाकावर बसलेलो असायचो. लोकांमध्ये एवढी तुमची भाषणं ही या ठिकाणी शिवरायांचं संपूर्ण चरित्र, छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण चरित्र हे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाला सोप्या आणि साध्या भाष भाषेच्या शैलीमध्ये समजून जाण्याचं काम फार प्रचंड मोठं तुम्ही केलेलं आहे. आणि ह्याच्यासाठी संपूर्ण maharashtra तुम्हाला कायमचं ऋणी राहील निश्चितपणे मला या ठिकाणी सांगायचं आहे. आज ते शिवसेनेचे एक ज्येष्ठ नेते आहेत. नजीकच्या काळात लोकसभेमध्ये आमचे sangliचे ते निरीक्षक होते आणि म्हणून त्यांचा आमचा फार जवळचा संबंध आला. खरं खांडेकर साहेब हसतायत कारण त्यांना सगळं माहिती आहे. इनडायरेक्टली ते आमच्या सोबत होते खांडेकर साहेब. <laughs> त्यांच्या त्यांना आमच्या सगळ्या दुःख वेदना माहीत होत्या, ते समजून घेत होते, परंतु ते ते शेवटी नाईलाज होता. परंतु मला एवढं नक्की सांगायचं की अशा सुद्धा एका अत्यंत परखड वक्तृत्व, ज्या म्हणजे प्रभावशाली वक्तृत्व असणाऱ्या एका व्यक्तिमत्वाचा सुद्धा आबा तुम्ही सत्कार करताय, त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो. आज आदरणीय आनंदी देशमुख ताई आणि त्याचबरोबर आमच्या पाटील ताई, बरोबर ना, हो, या दोघांचाही सत्कार झाला, त्यांचेही मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. लहान वयामध्ये सत्कार होणं म्हणजे फार कौतुकाची गोष्ट असते खरं सांगायचं म्हणलं तर. बऱ्याचदा आम्ही पाहतो सत्कार सोहळे हे मध्यम वयात पोचला की वयाची पन्नाशी साठी ओलांडली की पण मागच्या आपल्या जीवनामध्ये पंचवीस तीस वर्ष आपण काम केलेलं असतं, त्याच्या कार्याची दखल घेऊन सत्कार सोहळे होत असतात. पण जेव्हा ह्या वयामध्ये सत्कार होतो म्हणजे तुमच्या ह्या वयातल्याच कार्याला समाजाने दाद दिली ह्याचं फार मोठं ऋण तुमच्यावर आहे, हे आपण भान त्याचा ठेवला पाहिजे. भविष्यात अनेक पुरस्कार तुम्हाला मिळतील अशी खात्री आणि आई जगदंबेच्या पर चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. अलकाजी, आने वाले कुछ दिन maharashtra के लिए बहुत अहम है और इसी कारण आप भी पुणे में आई हैं. कल हमारे नेता राहुल जी गांधी कोल्हापुर आ रहे हैं, पाँच सितंबर को वो sangli में आए थे मेरे प्रोग्राम के लिए, आप जानते हैं. मैं इतना ही कहूँगा कि आबा बागुल जी काफ़ी हद तक मराठी में बोल रहे थे. मराठी में बोलते बोलते वंदना ताई जी का जब परिचय करने का मौका आ गया तो थोड़ा भावनावश होके बोले कि उनको ढकल दिया, मुझे कोई ढकल नहीं रहा है, बरोबर ना, तुम्हाला कोणी ढकललं नाही आहे असं तुम्ही सांगत होता. आबा, कधी कधी काय असतं राजकारणामध्ये कर्तृत्व महत्त्वाचं असतंच, नशीबही तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि मी तुम्हाला सांगतो की तुमचं नशीब एक दिवशी लवकरात लवकर उजळेल आणि संपूर्ण पर्वती आणि पुणे शहर तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत, एवढंच या ठिकाणी बोलतो. इच्छुक मंडळी बरीच आहेत स्टेजवर, कुठे गेले आहेत, बरेच आहेत. अरविंदजी, कमलताई, सगळी सगळी इच्छुक आहेत. म्हणून परत असं म्हणू नका विश्वजितनी फक्त आबांबाबतीत उल्लेख केला, आमचा उल्लेख केला नाही, असं काही नाही. प्रत्येकाचं नशीब हे निश्चितपणे येणाऱ्या काळात उजळावं, अख्खं पुण्या पुणे काँग्रेसमय व्हावं, माझं काही म्हणणं नाही, मला त्यात सर्वात जास्त आनंद होईल, एवढंच या ठिकाणी मी म्हणतो. आज तुम्ही सगळ्यांनी आबा पुन्हा मला या कार्यक्रमासाठी बोलवलं, मी आपली क्षमा मागतो. मी एका महत्त्वाच्या बैठकीसाठी चाललोय. ती बैठक काय, फक्त खांडेकर सरांना मी कानात सांगितलंय, फक्त खांडेकर सरांना विनंती, त्याची काय ब्रेकिंग news करू नका, नाहीतर जे मी करतोय ते सगळं माझं विस्कटेल. एवढंच मी तुम्हाला सांगतो. आज तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने इथं जमलात. आमच्या कलाकारांचंही खूप चांगलं कर-, कला प्रदर्शन आम्ही सगळ्यांनी, कलानृत्य आम्हाला पाहायला मिळालं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आभार पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो आणि असंच आपलं सार्वजनिक चांगलं काम हे सातत्याने पुढे चालत राहू द्या, एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना करून माझे मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.